हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला.
सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग.
सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग.
श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग.
सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी, रुक्मिणी जशी विठ्ठलापाशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला न आठवण येते.